आज जिल्हा परिषद ग्राउंडवर आमचे मार्गदर्शक बंधू धनंजयराव कदम यांनी परवा दिवशी एक प्रस्ताव दिला होता ZP CEO साहेबाला, मला बोला रवी असं असं ग्राउंडची स्वच्छता करूया. आता मी बी या ग्राउंडवर फिरायला येतो, मला बी एवढा आनंद होतो फिरायला, पण ही अवस्था जर ग्राउंडची बघितली तर मला एवढी वाईट वाटते की एवढे ZP ground एवढे कार्यक्रम होतात तरी स्वच्छता का करत नाही? ZP ground हे भाडं देतो आपण थोडक्यात. तर मला ZPवाल्याला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जेव्हा भाडं देता तेव्हा त्यांच्याकडून स्वच्छता करून घ्यायला त्यावेळी, कारण हा त्रास आज एवढा झाला आहे, एवढा कचरा साठला आहे, मला वाटतं 10-12 ढीग एवढा कचरा साठला आहे. बघा हात बी सगळा जे खराब झालेला आहे. आमच्या अकॅडमी आहे रुद्र अकॅडमी, जाधव सर, आज यांची टीम होती, ladies team, gents team, Ajay Jadhav यांनी आज यांनी प्रामाणिकपणे आम्हाला एवढी मदत केली. आज बिचारे सकाळी 6 वाजल्यापासून आज किती वाजले, 8 वाजले का, 8 वाजेपर्यंत 2 तास एवढं श्रमदान केलंय, जिथं 10-12 ढीग साठलाय. आज मला खरंच त्यांचं अभिनंदन करावं वाटतंय. आणि आमचे धनंजयराव कदम यांनी एक वेळ काढून एक भरपूर म्हणजे त्यांच्या एक सामाजिक कार्याची मी जाणीव करतो. मी नगरसेवक रवी पवार या नात्याने तुम्हाला सांगतो की जिल्हा परिषद ग्राउंडला जर काय प्रॉब्लेम आला तर धनंजयराव कदम आहे, राहुल साबळे आहे, मी स्वतः आहे, आम्हाला सांगत जावं. आमची अकॅडमीचे आता जाधव सर आहे, अजय जाधवराव यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. असंच त्यांनी प्रेम कायमस्वरूपी ZP ग्राउंडवर राहावं एवढीच माझी इच्छा.
धन्यवाद सर.
पुढे घ्या. सर या पुढे. या. दारे सर फिटनेस जोरात आहे.
परवा झालेल्या नुकत्याच सभापती निवडीमध्ये मला श्रीमंत छत्रपती उदयनराजे, भारतीय जनता पार्टी आणि आमचे सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी सातारा नगरपालिका वैद्यक आणि स्वच्छता सभापतीपदी निवड केली. त्यानिमित्ताने मी सातारा शहरवासियांना आवाहन केलं. त्यानिमित्ताने आमचे सर्वांचे मार्गदर्शक धनंजयजी कदम, इथं सर्व रोज व्यायाम करणारे सर्व आमचे सावंत असू द्यात, आमची सभागृहातील आमचे सहकारी रवींद्र माने, आपलं रवींद्र आपले पवारसाहेब, त्या पद्धतीनं कनसे सर, आमचे करडीचे आमचे पाहुणे दुसरे जाधव पोलीस खात्यात काम करत असतात, विजय वाघ असू देत, आमचे सर्वच कनसे सर सगळेच आणि रुद्र अकॅडमीचे सर्व आमचे युवक युवती आणि आमच्या नगरपालिकेचे या विभागातील चंद्रहार आपले चव्हाण महिला कर्मचारी यांना प्रथमतः मी धन्यवाद देतो. जेणेकरून ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी आपलं आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा योग त्यांनी आणला गेला आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं जे तुम्ही काम करताय, जे आरोग्य आपण पाहतोय, ज्या पद्धतीने आपण कोविड पाहिलं, कोविडच्या आधी महामारीतून आपण गेलो, त्या निमित्तानं स्वच्छता मोहीम चांगल्या पद्धतीनं चालू झाली. त्यानिमित्तानं ही स्वच्छता मोहीम अतिशय चांगल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं सातारा शहरात करायचे असेल तर प्रत्येकाचा सहभाग आणि प्रत्येकाचं काम असल्याशिवाय होणार नाही. ही जबाबदारी फार मोठी. आपणा सर्वांना माहिती आहे, सातारा नगरपालिकेचा कोणत्याही गोष्टीला आम्ही तुमच्यावर दिवस रात्र अहोरात्र असणारच आहे, परंतु आपला सहभाग असल्याशिवाय सातारा शहराची स्वच्छता राहणार नाही. या निमित्तानं असं आवाहन करतो आणि आपणा सर्वांना धन्यवाद देतो.